नमस्कार मित्रांनो, मराठी प्रसार या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यातील कर्मचाऱ्यांना दिनांक 30 सप्टेंबर 2024 अखेर आर्थिक लाभ देणेबाबत राज्य शासनाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. सदर सविस्तर शासन परिपत्रक पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सन 2024-25 या आर्थिक वर्षात वैद्यकीय देयके ऑनलाईन अदा करण्याची परवानगी देणेबाबत शिक्षण संचालनालय माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागाकडून दिनांक 23 ऑगस्ट 2024 रोजी राज्यातील सर्व शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सर्व तसेच अधीक्षक वेतन व भविष्य निर्वाह निधी पथक सर्व यांच्याप्रती हे परिपत्रक सादर करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार वेतन पथक सर्व यांच्याकडे दिनांक 13 ऑगस्ट 2024 अखेरपर्यंत प्राप्त वैद्यकीय देयक संख्या व लागणारी रक्कम याबाबतची माहिती मागवण्यात आली होती. त्यानुसार वेतन पथक यांच्याकडे प्राप्त माहितीनुसार सन 2024-25 या आर्थिक वर्षात मंजूर अनुदान व जिल्ह्याचा संभाव्य खर्च विचारात घेता लेखाशीर्षानिहाय वैद्यकीय देयके बिम्स प्रणालीवर उपलब्ध असलेल्या अनुदानातून ऑनलाईन अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरची वैद्यकीय देयके कार्यालयास प्राप्त आवक क्रमांकानुसार तसेच शासनाने वेळोवेळी दिलेल्या निर्देशानुसार व नियमाप्रमाणे दिनांक 30 सप्टेंबर 2024पर्यंत अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच वैद्यकीय देयके अदा करताना नियमित वेतनासाठी अनुदान कमी पडणार नाही याची खात्री करूनच संबंधित वेतन पथक यांनी वैद्यकीय देयके अदा करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. सन 2024-25मध्ये प्रशासकीय मान्यता, पुनर्मान्यता मिळालेल्या थकीत देयके अदा करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.